रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खरं म्हणजे त्यांनी अधिकाऱ्यांनी देखील कोण बोलतंय हे ओळखलं नसावं आणि अजितदादांचा जो काही रोखठोक स्वभाव आहे त्यांचाही तसा उद्देश नसावा, परंतु मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे, गैरसमजातून हा प्रकार झाला आहे. एवढं या ठिकाणी मला जी माहिती मिळाली त्याबद्दल.
बंजारा कोळी समाजाकडून हैदराबाद गॅझेट लागू करावं अशी मागणी होती आहे आणि दुसरीकडे मनोज जरांगे असं म्हणतायत की 17 सप्टेंबर पर्यंत सर्टिफिकेट वाटप केलं नाही तर पुन्हा
बघा, हैदराबाद गॅझेट त्यांनी सांगितलं लागू करावं, त्याप्रमाणे सरकारने GR काढला आणि त्या GR मध्ये आज ज्यांच्या म्हणजे ज्यांनी कुणबी आहेत त्यांनी ॲफिडेव्हिट द्यावं. 3 त्रिसदस्यीय कमिटी नेमलेली आहे गाव पातळीवरची, त्याचं व्हेरिफिकेशन करेल आणि ज्याची पूर्वजांची कुठली ना कुठली कशात ना कशात कुणबी नोंद असेल त्यांना दाखला मिळेल. दाखला मिळण्याची एक सोपी पद्धत या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी इतर समाजावर अन्याय होणार नाही, ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही आणि मराठा समाजाला हे प्रमाणपत्र सोप्या पद्धतीने मिळावं अशा प्रकारचा तो GR आहे. आणि त्यामुळे मला वाटतं महायुती सरकार कुठल्याही समाजावर कुणालाही न्याय देताना कुणावरही अन्याय करणार नाही. ही भूमिका आमची कालही होती, आजही आणि उद्याही आहे. कुणाची? अरे बाबा, आमच्याकडे पूर्ण बहुमत आहे आणि तुम्हाला उद्या मतदान झाल्यावर कळेल की आमचे जे उमेदवार आहेत NDAचे राधाकृष्णनजी यांना पूर्ण बहुमत या निवडणुकीमध्ये मिळेल आणि हे उद्या आपल्याला कळेल. त्यांचा पूर्ण अतिशय मोठा विजय, दणदणीत विजय उद्या आपल्याला संध्याकाळी पाहायला मिळेल. बघा, मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी स्वतः, अजितदादा आणि भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, आणि त्यांच्याशी चर्चा झाली होती आणि त्यांनाही सांगितलं होतं या GR मुळे ओबीसीला कुठेही धक्का लागणार नाही. त्यांनीही म्हटलं होतं हा GR तपासून घेऊ, कायदेशीर बाबी तपासून घेऊ आणि त्याच्यानंतर भूमिका जाहीर करू. त्यामुळे मला वाटतं या GRच्या माध्यमातून ओबीसीचं कुठलंही नुकसान होत नाही. मराठा समाजाला जी प्रक्रिया आहे, हा जो काही प्रमाणपत्र देण्याचा नियम 2012 आहे तो आम्ही केलेला नाही, तो पूर्वीपासूनचा आहे. त्यामुळे आम्ही नवीन काही असा नवीन काही निर्णय घेतलेला नाही. प्रमाणपत्र देण्याबाबत फक्त पद्धत जी आहे ती सोपी केलेली आहे, सुटसुटीत केलेली आहे. यापूर्वी मराठवाड्यात कधी कुणबी प्रमाणपत्र मिळत होते का? ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना दिलं ना आपण. त्यामुळे ज्याचा अधिकार आहे त्याला अधिकार मिळाला पाहिजे, पण ज्याला अधिकार देताना दुसऱ्याचा अधिकार कमी होता कामा नये, ही भूमिका आमची आहे. नेपाळमध्ये फार ते उद्रेक झालेला आहे आणि मदतीचे पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. जिथं पंचनामे झाले नसतील तिथे तात्काळ पंचनामे होतील. शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये जवळपास 45,000 कोटी नुकसान भरपाई, त्याचबरोबर योजनांच्या माध्यमातून पीक विमा योजना असेल, त्याचबरोबर अनेक जे शेतकरी सन्मान योजना याच्या माध्यमातून वाटप केलेले आहेत. आता देखील देवेंद्रजींच्या काळामध्ये शेतकऱ्यांची सगळ्या पंचनाम्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कुठेही शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. खरं म्हणजे आता सर्व प्रमुख मराठवाड्यातल्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर संवाद होता आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, जसं लोकसभा जिंकली, विधानसभा जिंकली, तसं स्थानिक स्वराज्य संस्था देखील महायुती जिंकेल अशा प्रकारचा विश्वास आमच्या महायुतीने केलेल्या कामाच्या जोरावर या ठिकाणी कार्यकर्त्यांना सांगितलेला आहे. आणि महायुतीने केलेली कामं गेल्या 3 वर्षातली लोकांपर्यंत पोहोचवा आणि सरकारने घेतलेले निर्णय याची माहिती लोकांपर्यंत द्या, लोकांना त्या योजनांचा लाभ मिळू द्या, हे कार्यकर्त्यांनी करावं. आणि त्याचबरोबर निवडणुकींच्या बाबतीमध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलाही निर्णय घेत नाही आणि निवडणुकांसाठी आम्हाला कुठलीही तयारी करावी लागत नाही, कारण निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम वर्षाचे 12 महिने 365 दिवस सुरू असतं आणि म्हणून महायुतीला या निवडणुकांची कुठलीही चिंता नाही, कारण केलेली कामं लोकांसमोर आहेत. या महाराष्ट्रातली जनता केलेल्या कामाची पोचपावती देते, हे विधानसभेमध्ये आपण पाहिलेलं आहे. 232 एवढा लँडस्लाईड मॅन्डेट विजय या महायुतीला विधानसभेत मिळालेला आहे. त्यामुळे त्याचीच पुनरावृत्ती या ठिकाणी या निवडणुकांमध्ये होणार आहे. आणि एवढे हेही मी सांगतो आपल्याला की जे लोक लोकसभेमध्ये ज्यांना तुम्ही विचारणार का मी सांगून टाकू, लोकसभेमध्ये ज्यांना यश मिळालं तेव्हा ते निवडणूक आयोगावर काही बोलले नाही, ईव्हीएमवर काही बोलले नाही, वोट चोरीवर काही बोलले नाही, परंतु आता मात्र ते तुमच्याच प्रश्नाचं उत्तरही मी देतो. आता मात्र या निवडणुकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर वोट चोरी, वोट चोरी, मत चोरी, मत चोरी असं व्हायला लागले आणि मतांची चोरी झाली, चोरी झाली, ईव्हीएम मशीन, मतदार याद्या या सगळ्या ज्या काय त्याच्यावर आक्षेप घेऊ लागले. आणि म्हणून मी त्यांना एवढंच सांगतो, जे काही बोलताय हा मतदारांचा अपमान आहे. आमच्या लाडक्या बहिणींनी मतदान आम्हाला केलंय, त्यांचा अपमान आहे. शेतकऱ्यांनी आम्हाला मतदान केलंय, त्यांचा अपमान आहे. लाडक्या भावांनी मतदान केलंय, त्यांचा अपमान आहे. वारकरी, कष्टकरी सगळ्यांनीच आम्हाला मतदान केलंय, त्यांचा अपमान. या महाराष्ट्रात तमाम मतदारांचा अपमान ते करतायत. आणि म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदार या सर्व लोकांना धडा शिकवतील, कारण त्यांनी केलेल्या मतदानाचा अपमान ते करतायत. कोण जमू देत नाही? अरे लोकांनी त्यांना विरोधी पक्ष नेत्याच्या एवढी संख्याबळ पण नाही दिलं, कारण जनतेने त्यांना झिडकारलेलं आहे, जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली आणि त्यामुळे विरोधी पक्षाला लागणारं संख्याबळ देखील त्यांच्याकडे नाही. कुठं ते गाठीभेटी चालू असतात, पण आम्ही गाठीभेटीपेक्षा कामाला महत्व देतो आणि त्यामुळेच काम करणाऱ्या लोकांच्या मागे महाराष्ट्रातली जनता उभी राहते. या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील काम करणारे, निर्णय घेणाऱ्या लोकांच्याच पाठीशी या महाराष्ट्रातली जनता उभी राहील. खरं म्हणजे त्यांनी अधिकाऱ्यांनी देखील कोण बोलतंय.